चला कृपया भिस्किल ग्रुपचा पठाण निघणारे पुन्हा एकदा.
पेन आंबिवली
आणि तिसरा बिंदोरला नाव आहे श्री गणेश प्रसन्न मोर्या ग्रुप कोंदिवडे कर्जत. साईड उजवी 2 मधले 11 जबर रकम आहे. बिंदोर बिंदोर श्री गणेश प्रसन्न मोर्या ग्रुप कोंदिवडे कर्जत फक्त बलुरी सर उजवी. बघा इकडे सुंदर गाडी निघाली. झेंडू निघाला MPL बावऱ्या ग्रुप सुगेकरांचा झेंडू आणि झेंडू सोबत पळणारे काय नाव आहे दादा? सर्जा का? सर्जा पळणारे बघा.
अरुण ड्रायव्हर सागवळी ठाकूरपाडा यांच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस. अरुण ड्रायव्हर आपला बक्षीस घ्या. गुलालाचे मानकरी कानिफनाथ प्रसन्न गोडसे
लक्ष पळणारे लक्षा.
हा, आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
टिटवाला हे गुलालाचे मानकरी त्यांच्याकडनं बक्षीस 500 ड्रायव्हरसाठी.
उजवी साईड गुलाल पंच लक्ष दे.
दादू काय झालं दादू?
हा नमस्कार.
आमचे रोहिदास शेठ नाईक कोली कोबले देखील गुलालाचे मानकरी कानिफनाथ प्रसन्न गोडसे टिटवाला.
हा.